तर नमस्कार मित्रांनो, मी आपला संगम सोंडे. आजचा टॉपिक आपला कडक आहे. कोणत्या टॉपिकवर? ते free सबस्क्रिप्शन. कशाचं? ChatGPT. तर मित्रांनो, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रोसेस सांगणार आहे. free सबस्क्रिप्शन कसं घ्यायचं, काय घ्यायचं. तुम्हाला जर free सबस्क्रिप्शन पाहिजे असेल तर तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो, आपला सर्वात अगोदर काय करायचं आहे, त्यासाठी प्ले स्टोअरवरती जाऊन आपली ChatGPT update करून घ्यायची. अपडेट आलेलं आहे, मी अपडेट करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला ChatGPT open करून घ्यायची. ओपन झाल्यानंतर तुम्हाला वरती एक टॉपला ट्राय टू गो म्हणून काहीतरी एक ऑप्शन दिसत असेल. ट्राय गो कोणाला वेगवेगळे दिसते. ट्राय गोला आपल्याला क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर अपग्रेड टू गो इथे खाली ब्लँक ऑप्शनमध्ये ब्लॅकमध्ये दिसत असेल, त्याला आपण क्लिक करून घेऊया. त्यानंतर समोर तुम्हाला या प्रकारे काहीतरी एक पेज दिसत असेल, तिथं आपल्याला काय करायचं, यू पी आय पेमेंट जे आहे ना तिथं आपल्याला क्लिक करून घ्यायचं. तर पेमेंट आपल्याला याच्यामध्ये फोनपे चॉईस करायचे. ओके, फोनपे चॉईस केल्यानंतर असे लोड घेतो थोडंफार, तिथं आपल्याला वेट करून घ्यायचा आहे. वेट केल्यानंतर आप तुम्हाला असं काहीतरी एक ऑप्शन दिसत असेल, आपलं यू पी आय PhonePe म्हणून एक आपण चॉईस केलेलं आहे. तर आपल्याला सबस्क्रिप्शनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशी काय एक प्रोसेस दाखवते, आपण वेट करूया. वेट केल्यानंतर आपल्याला भावानो पासवर्ड वगैरे मागत असेल तर तेव्हा आपल्याला माझ्या आता स्क्रीन तुम्हाला ब्लँक दिसत असेल. ब्लँक याच्यासाठी दिसते कारण ते पर्सनल गोष्टी असतात फोनपेच्या वगैरे, ते ॲप्लिकेशन आपल्याला आपले ब्लँक गोष्टी दाखवत असतो, तुम्हाला माहीतच असेल. तर आपण मी माझा पॅटर्न वगैरे टाकून घेतो. तर पॅटर्न टाकल्यानंतर पे हे एक मिनिट एक तुमच्याला सांगायचं राहिलं, हे लक्षात ठेवा, दोन रुपये जर दिसत असेल पेमेंटमध्ये तरच हे आपल्याला प्रोसेस अप्लाय करायची. काही जणांच्या भावामध्ये तीनशे नव्याण्णव रुपये दिसत असते, ते तुम्हाला करायचं नाही आहे. इथं वरती पाहू शकता तुम्ही दोन रुपये आपल्याला दिसत आहे. पे डो दोन रुपये सेट ऑटोपे करायचं आहे. ऑटोपे केल्यानंतर आपल्याला आपल्या फोनपेचा जो पासवर्ड आहे तो आपल्याला इथे टाकून घेऊन पेमेंट करून टाकायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर पाहू शकता आपलं पेमेंट सक्सेसफुली झालेलं आहे. तर इथेच आपला व्हिडिओ संपलेला नाही. तुम्हाला एक लक्षपूर्वक एक गोष्ट करायची, ती म्हणजे ऑटोपेची. ऑटो आपल्याला बंद करून टाकायचं. ते जर नाही केला तर आपल्याला भविष्यामध्ये अडचणी अशा येणार आहेत, कारण की जे आपण जो आपलं सबस्क्रिप्शन जे आता घेतलं आहे ते जेव्हा संपेल तेव्हा ना आपल्याला तिथं जेव्हाचं आपलं सबस्क्रिप्शन असतं ते ऑटोपे होतो, तेव्हा आपले विनाकारण पैसे जातात. तर आपल्याला ते करण्यासाठी आपण ऑटोपे बंद करूया. त्या अगोदर पेमेंट सक्सेसफुली झाल्यानंतर ऑल पेमेंट मेथडवर क्लिक करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं आहे. ओके झाल्यानंतर नो थँक्सवर करून ओके झालेलं. आता आपलं सबस्क्रिप्शन झालेलं आहे, आपल्याला भेटलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण काय करूया, आपल्याला सबस्क्रिप्शन भेटले का याच्यासाठी आपण चेक करूया. तर आपण चला ChatGPTमध्ये जाऊया आणि पाहू शकता आपलं ट्राय गो एक ऑप्शन होतं, ते आपलं इथून सर्व हटलेलं आहे. त्यासाठी आपण आता बघूया इथे येऊन आपल्या हिस्ट्रीमध्ये जाऊन इथं पाहू शकता सबस्क्रिप्शन ChatGPTGo, आपल्याला सबस्क्रिप्शन भेटलेलं आहे ChatGPT. तर आता आपली समोरची प्रोसेस म्हणजे ही आहे, आपल्याला ऑटोपे बंद करायचं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपलं PhonePe ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला असं काही इंटरफेस दिसत असेल तर आपला हिस्ट्रीमध्ये जाऊन पाहायचं आहे, आपण जे दोन रुपये पे केले होते ते आपल्याला वापस मिळालेले आहेत. तर आपल्याला ऑटोपे बंद करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ते मॅनेज ऑटोपे आहे इथं ऑप्शन तुम्ही पाहू शकता खाली, त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. आणि आपलं जे इथं डिलीट ऑटोपे खाली ऑप्शन दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आणि कन्फर्मवर क्लिक करायचं आहे. तर आपलं ऑटोपे बंद करण्यासाठी आपल्याला एकदा आपला पिनकोड टाकावा लागेल. आपला पिनकोड टाकून घेऊया आपण. तर पिनकोड आपण टाकलेला आहे आणि आपले ऑटोपे डिलीट सक्सेसफुली झालेलं आहे. तर मित्रांनो आता आपलं ऑटोपे बंद झालेलं आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ जर आवडला असेल आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका. व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंटमध्ये नंतर कोणता टॉपिक आणायचा ते पण नक्कीच सांगून. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.